Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहरात तापामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर आरोग्य विभाग सतर्क झालाय. शहरातील विठ्ठलनगर बौद्धवाडा येथे राहणारे चौवेचाळीस वर्षीय सतीश गणपत निकाळजे यांचे दहा सप्टेंबर रोजी खारघर येथील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान निधन झाले. निकाळजे यांनी पाच सप्टेंबरला स्थानिक क्लिनिकमध्ये तपासणी केली असता डॉक्टरांनी रक्त तपासणीचा सल्ला दिला. सहा सप्टेंबर रोजी अहवाल पॉझिटिव्ह आला होता. त्यानंतर त्यांना मुंबईतील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर उपजिल्हा रुग्णालयात कर्जत प्रशासनाने तातडीने हालचाली सुरू केल्यात. मृतकाच्या कुटुंबियांसह शेजाऱ्यांची तपासणी करण्यात आली असून त्यांचे अहवाल निगेटिव्ह आलेत. परिसरातील नागरिकांचीही तपासणी सुरू आहे. बारा सप्टेंबर रोजी उपजिल्हा रुग्णालय कर्जतने जिल्हा हिवताप अधिकाऱ्यांना पत्र पाठवून तापाचा उद्रेक घोषित केलाय. आरोग्य विभाग आणि नगर परिषद नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि सहकार्य करण्याचं आवाहन करतेय. Sangharsh Times करिता कैलास म्हामले, कर्जत, रायगड.
जसं आपण बोलला की कर्जत शहरामध्ये राहणाऱ्या एका तापसदृश आजाराच्या रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. सदरचा मृत्यू हा नवी मुंबई येथील एका हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. सर्वप्रथम मी नागरिकांना सांगेन की कोणत्याही प्रकारचं भीतीचं किंवा पॅनिक व्हायचं काही कारण नाही आहे. सर्वात दुसरी त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे आठवड्यातला एक दिवस आपल्या आजूबाजूच्या जे पाण्याचा जो काही साचा असतो, पाणी जिथं साठलेलं असतं ते एक दिवस तुम्ही ड्राय करा, म्हणजे ते पाणी पूर्ण ओतून द्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, ही साथ जर काही असेल तर ते पटकन आटोक्यामध्ये येईल. त्यानंतर नागरिकांनी कृपया घाबरण्यासारखं काही नाही आहे. जर तुम्हाला तापसदृश काही अशी लक्षणं आली, थकवा आला, ताप ताप हा थंडी वाजून येत असेल तर मात्र पटकन उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे येऊन डॉक्टरांना दाखवणं आणि आमच्याकडे रक्ताच्या तपासण्या आहेत, डेंग्यूची किट्स पण आहेत आपल्याकडे, तर त्या तपासणी करून घ्याव्यात. पण उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथील डॉक्टरांना पटकन येऊन कन्सल्ट करणं, येऊन दाखवणं हे खूप महत्त्वाचं आहे. सर्वात सांगायचा मुद्दा म्हणजे की आम्ही आता चार पाच दिवस झाले सर्वे सुरू आहे. सद्य परिस्थितीमध्ये कर्जतमध्ये कोणताही तापाचा रुग्ण नाही आहे, त्यामुळे घाबरून जाण्यासारखं काही नाही आहे. पण ह्याकडे दुर्लक्ष सुद्धा करता कामा नये. का असं प्राथमिक याच्यामध्ये आढळून आलेलं आहे की लोक ताप आलं तर पॅरासिटामॉलच्या वगैरे ओव्हर the counter drugs घेतात, औषधं गोळ्या घेतात आणि ते तिथेच थांबतात. हे असं न करता फक्त येऊन इथे डॉक्टरांना थोडं कन्सल्ट केलं तरी आम्हाला खूप मोठा हातभार लागेल. तर मी एवढीच तुम्हाला आवाहन करतो की ह्याच्याकडे थोडं दुर्लक्ष न करता नागरिकांनी सतर्कता बाळगावी. तसेच आम्ही सी ओ साहेब जे आहेत नगरपालिकेचे, त्यांना सुद्धा त्यांच्या कन्सल्ट आम्ही संपर्कात आहोत. त्यांनाही आपल्या कर्जत शहरामधील जिथे जिथे पाण्याचे जे साठे आहेत त्याच्यावर औषध फवारणी करण्यासाठी सांगितलेलं आहे. आमचेही कर्मचारी सुद्धा तिथे ॲक्टिव्ह सर्वे करतायत आणि त्याच्यावर ते औषध फवारणी वगैरे पण करतायत. त्यामुळे थोडं नागरिकांनी सतर्क राहून आपल्या आरोग्य संस्थेला थोडं मदत करावी अशी मी आवाहन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.